ATM new world या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे चुकलेले निर्णय. आता जे निर्णय होते, जे समाज च्या विरोधात आहेत निर्णय किंवा लोकांना जे पचनी पडलेले निर्णय आहेत, ते महत्त्वाचे निर्णय या साधारण 1972-73 की वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांचं संपल्यानंतर पुढं 1974-75ला हे शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री झाले. आता शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री आणि BJ Khatal हे पाटबंधारे मंत्री आणि हे बाळासाहेब विखे हे खासदार, असं हे त्रिकूट होतं. आणि त्या काळामध्ये या तिघांनी मिळून मस्काय काढला होता. तर हे मुख्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळामध्ये हे शंकरराव चव्हाण हे इंदिरा गांधीचे खूप जवळचे, खूप जवळचे तर होतेच होते, पण त्यांच्यावर असा एक आरोप करण्यात आला होता किंवा एक संजय गांधी हे जेव्हा मुंबईला आले होते तेव्हा त्यांच्या चपला वगैरे ह्याच मुख्यमंत्र्यांनी त्याच्या घेतल्या होत्या हातामध्ये आणि त्या बाजूला ठेवल्या होत्या. मग लोकांनी त्याच्यावर खूप टीका वगैरे केली त्या काळामध्ये. तर या मुख्यमंत्री शंकरराव चव्हाणांनी एक महत्त्वाची गोष्ट केली की त्यावेळेस जे मंत्रालय होतं, आता त्यावेळेस सचिवालय नाव होतं पण मंत्रालय होतं. आता ते मंत्रालय होत असताना त्यांनी नंतर ते मंत्रालयाचं नाव केलं, पण पहिलं सचिवालय नाव होतं. तर ह्या सचिवालयामध्ये त्यांनी एक महत्त्वाची केली की लोकांना भेटण्याची वेळ दुपारी 3 नंतर, आणि तत्पूर्वी लोक हे सकाळी जाऊन 11 वाजता भेटत होते. महाराष्ट्रातून लोक येणार, रात्री प्रवास करून येणार, सकाळी आपल्या व्हीटीला उतरणार. त्यावेळेस व्हीटी म्हणत होते, छत्रपती शिवाजी टर्मिनस असं नाव नव्हतं. उतरणार आणि बॅग घेऊन तिथंच आमदार निवासात. त्यावेळेस आमदार निवासामध्ये कडक सुरक्षा वगैरे काय नव्हती. लोक खुशाल कुठल्याही आमदाराकडे जायचे, राहायचे, त्यांची व्यवस्था वगैरे व्हायची, खायचं प्यायचं वगैरे वगैरे, आणि सगळे व्यवस्थित आमदार खासदार होते. मग त्यावेळेस हे जे मंत्रिमंडळ होतं तर ते पण असं एवढं बडेजाव नव्हतं किंवा त्यांना काय पोलिसांचं काही संरक्षण वगैरे नव्हतं किंवा काय मंत्री खुशाल असे तिकडं आकाशवाणीच्या समोर तिथं ते मंत्रालय असायचं. आणि त्याच्यानंतर तिथंच आकाशवाणी आमदार निवास असायचं. आकाशवाणी आमदार निवास तिथं गल्लीबोळा ते आमदार खासदार सगळे कलेक्टर वगैरे हिंडत असायचे.
आणि काही मंत्री पण असायचे. असं काही ना बडे जाव किंवा असं काही नव्हतं. तर हे 75 साली तो एक निर्णय एक यांनी घेतला. कोणी? ह्या शंकरराव चव्हाणांनी, की दुपारी 3 नंतर लोकांनी भेटावं. मग हे लोक दुपारी 3पर्यंत तिथं थांबायचे. 3 नंतर जर मंत्रालयात त्यांना सोडण्यात आलं तर मग त्यानंतर एक त्यांना कुठल्या मंत्र्याकडे जायचं, कुठल्या खात्याकडे जायचं, कुठलं काय काम असायचं ते व्हायचं. तर तसं म्हणजे मुक्काम करायचं त्या लोकांना ते सांगितलं. तो शंकरराव चव्हाणाचा एक लोकांच्या विरोधातला निर्णय होता. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा निर्णय ह्या शंकरराव चव्हाणांनी परत दुसरा सुरू केला मुख्यमंत्री असताना. त्यांनी काय केलं, 75ला ते तर होतेच होते, पण 75 नंतर ती आणीबाणी आली 75 76, तर त्यावेळेस दुसरा एक महत्त्वाचा की जे हॉस्पिटल होते, ससून हॉस्पिटल पुण्याचं होतं, तेथे 5 रुपयाचं एक प्रवेश फी म्हणून सुरू केली. नाही तर ते पूर्णपणे मोफतही होतं, कारण ज्या ससूननी बांधलं ते लोकांसाठी मोफत केलं होतं. की आज तुमचा विखे म्हणतो की इथं जेवणाचे ताटं जे आहेत ते त्याच्यावर पैसे काढा, त्यांना पैसे काढा, तसा प्रकार त्यावेळेस झाला. आणि मग तेथे 5 पैसे 10 पैशापासून ते 1 रुपयापासून 2 रुपयापासून ती सुरू जे झालं, तर आता ते 20-20 30-30 रुपये. गरीब भिकारी माणसाकडे 20 रुपये कुठून असणार जायला, तो एक प्रकार झाला. त्या म्हणजे ह्या मुख्यमंत्र्याच्या दृष्टिकोनातून हे चुकलेले निर्णय आहेत लोकांचे. आरोग्याच्या विषयीचा हा निर्णय होता, पैसे घ्या आणि त्याला आरोग्य सुविधा पुरवा, त्याच्यानंतर मग एक्सरेला पैसे काढा, याच्यानंतर म्हणजे आरोग्य सुविधा या अशा पद्धतीच्या घडल्या त्या काळामध्ये. आणि त्या परत त्याच्यावर कोणी काही बोललं नाही, काय नाही. मग त्यावरून 1977ला इंदिरा गांधी, राजनारायण यांनी इंदिरा गांधी विरुद्ध एक हे केलं, काय आंदोलन केलं आणि त्याच्यामध्ये ह्या इंदिरा गांधी पराभूत झाल्या. मग त्यानंतर ह्या सगळ्यांनी राजीनामा दिले. मग 1978ला परत त्यावेळेस परत ह्या वसंतदादाचं मंत्रिमंडळ आलं. आता वसंतदादाचं मंत्रिमंडळ आल्यानंतर त्याच्यामध्ये 1978लाच पुण्याच्या कसबा पेठ मतदारसंघातून मी उमेदवार होतो त्यावेळेस. तर आमच्यावरून अरविंद लेले गेले. तर अरविंद लेले हे परत मंत्री झाले. म्हणजे त्यावेळेस भाजपचे मंत्री झाले 1978ला, शेकापचे झाले. त्याच्यानंतर शरद पवारनी ते वसंतदादाच्या काळामध्ये ते काय जे पुराण घडलं ते घडलं. आता त्यानंतर परत त्या निवडणुका झाल्या, 78ला झाल्यानंतर परत 80ला निवडणुका झाल्या. 1-2 वर्ष 1.5 वर्ष ते चाललं आणि मग शरद पवार मुख्यमंत्री झाले. शरद पवार मुख्यमंत्री झाल्यानंतर काही निर्णय असे काही व्यवस्थित झालेले नाही, परंतु एक महत्त्वाचा निर्णय त्यांच्यामध्ये शिक्षकांच्या विरोधामध्ये हे मुख्यमंत्री नाही आपले पुण्याचे जे होते रामकृष्ण मोरे, तर रामकृष्ण मोरेंनी स्वतःच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये एक असा निर्णय करून ठेवला की संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण शिक्षक आज ते भोगतायत की तिथं काय तर 3 वर्ष यांनी एक प्रामाणिक म्हणून काम करा. तत्पूर्वी तसा निर्णय नव्हता आणि तो कुणी आजपर्यंत बदललेला नाही आहे. तसा निर्णय नव्हता की 3-3 4-4 वर्ष त्यांना एखाद्या संस्थेमध्ये त्यांनी उमेदवारी करा, त्यांना 2000 4000 पगार द्या, असा निर्णय ह्या रामकृष्ण मोरेंनी केला. मंत्री असताना, शिक्षण मंत्री कोणाला मंत्री करावं काय करावं ते माहीत नाही, तर त्यांनी केला. कारण ते पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे संबंधित होते, अध्यक्ष होते, त्यामुळं त्यांनी आपापल्या संस्थेचं पाहिलं की चला 3000त हे D.Ed B.Ed लोक मिळतात आणि मग त्यांना करायला काय हरकत नाही, 3-3 वर्ष यांच्याकडून सेवा घ्यायची, वेगवेगळा राबवून घ्यायचं. तर तो एक निर्णय त्यानंतर तो चुकला. आता येथे तिसरा जो निर्णय आला तो आला आता हे देवेंद्र फडणवीस आजचे जे मुख्यमंत्री झाले तर यांच्या विरोधातला. आता ते काय म्हणले, तुमचं काम ज्या मजल्यावर असेल त्याच मजल्यावर जायचं. आता आमचं काम आहे, आम्ही त्यानंतर मी 78ला जेव्हा निवडणुकीला उभं होतो, अरविंद लेले आले होते त्यावेळेच्या निवडणुकीमध्ये, तेव्हापासून हे राजकारण बघत आलो. आणि राजकारण त्याच वेळेस आमचा जो उल्हास शेडगे होता राजकारण, त्यांनी एकच माणूस होता, तो म्हटला मी जर निवडून आलो, मामा शेडगे एरएस संस्थेचे त्यावेळेस संचालक होते, तर मामा शेडगेने त्यावेळेस सांगितलं होतं माझा हा उल्हास शेडगे अरविंद लेले विरुद्ध होता, तर त्यांनी हा जर पाडला तर आम्ही काँग्रेसचं काम करणार नाही आणि परत राजकारणात मला यायचं नाही. त्याच्याबरोबरच ह्या उल्हास शेडगेबरोबरच आम्ही परत राजकारणामध्ये आलो नाही, कारण सत्य माणसाला राजकारणात किंमत नाही. जो खोटं बोलेल तो डबल जेवेल आणि जो उपाशी राहीन, म्हणजे अशा पद्धतीची जी म्हण आहे ती ती एक महत्त्वाची म्हण आहे. मग त्यानंतर आता हे देवेंद्र फडणवीस एक वेगळा निर्णय केला आहे की कारण यांना काही लोकांचं घेणं नाही देणं नाही. आता 3 वाजता येतील, त्याच्याकडे फक्त एकच काम जर असेल तर एकाच मजल्यावर जायचं. उद्या असा ते निर्णय करू शकतील की या मंत्रालयात कोणीच यायचं नाही, आमचं आम्ही काय करू. मग तुमचं ऑफिस हे महत्त्वाचं जे मंत्रालय आहे हे ऑफिस वेगवेगळं करा, एकाच मंत्री एका ठिकाणी नका, काही मंत्री मुंबईला घ्या, काही पुण्याला घ्या, काही मंत्र्याचे ऑफिस नागपूरला घ्या, काही कोल्हापूरला घ्या, प्रत्येक मंत्र्याचं वेगवेगळं कार्यालय आहे ना, ते त्या भागात करा ना, एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही मग. आणि ते पारदर्शक करा, म्हणजे तुम्ही 3 वाजेपर्यंत कोणालाच यायचं नाही, आला तर एकच माणूस येईल. हा हे काय. आणि परत आता पोलिसांचा बंदोबस्त एवढा मोठा की कसा, मध्यंतरी विलासराव देशमुखांनी एक आपला जनता दरबार भरवला होता, कुठं मंत्रालयाच्या दारात ते बसले आणि कोणी आले का त्याला त्यांनी यायचं नाही तिथं, लोकांना 6व्या मजल्यापर्यंत गेलं नाही आहे. पण शरद पवारच्या काळामध्ये मात्र 6व्या मजल्यावर 1980ला कुणीही जाऊ शकत होतं आणि कधी पण आपापले कामं करत होते आणि लोक बिनकामाचं कोणीही जात नाही आहे तिथं. एक लक्षात घ्या, एवढे पैसे खर्च करून हे करून लोक जे महाराष्ट्रातले लोक आहेत ते येतात आणि ते त्यांचे मग ह्या आपल्या देवेंद्र फडणवीसला मला एवढं सांगायचं आहे की एखाद्या माणसाचं काम 1 2 3 चारही मजल्यावर जर असलं तर त्यांनी काय करायचं, 4-5 घ्यायचे. तर दुसरी गोष्ट, त्याची रात्री राहण्याची सोय काय करणार, त्याला काय भत्ता देणार, त्या त्या माणसाचं काय करणार, हा काहीच महत्त्वाचा नाही. आणि ज्यावेळेस मी बाळासाहेब ठाकरेंनी मला त्या एक हे दिलं होतं, सत्कार केला माझा कुठं मालेगावला, त्यावेळेस मी पहिल्यांदाच जे मुख्यमंत्री आज ज्या रस्त्यावर राहतात, मुख्यमंत्र्याचा बंगला जो जिथं येतो तो मुख्यमंत्र्याचा बंगला जो ज्या याच्यावर राहतात त्या भाऊसाहेब हिरेंचा पहिल्यांदा मी संशोधनपत्र असा ग्रंथ लिहिला होता. आणि ते चरित्रवाजा ग्रंथ त्या पुस्तकाचं जे अनावरण झालं ते मुख्यमंत्री मनोहर जोशी होते त्या काळामध्ये 1996ला. आणि त्यानंतर बाळासाहेब ठाकरे होते महत्त्वाचं. बाळासाहेबांनी त्यावेळेस मला खूप कौतुक केलं माझं, म्हटले व्यवस्थित आहे, तुमच्या काय सूचना असतील त्या सांगत जा. त्यानंतर मी मंत्रालयात कधी पण जाऊ शकत होतो, कोणालाही भेटू शकत होतो, मला काही तसा प्रॉब्लेम नव्हता. आज मंत्रालयामध्ये दलाल वाढले, दलाल. आता पूर्वी एवढे दलाल नव्हते, आज एवढे दलाल झालेत. काय तुमचं काम आहे, तुम्हाला सबसिडी मिळवून द्यायची, तुमचं कोणत्या मंत्र्याकडे काम आहे, तुमचं कशाकडे काम आहे, अशा पद्धतीच्या काही गोष्टी ऐकाव्यात येतात. आणि एक महत्त्वाची, हे विरोधी जे लोक असतात पक्ष, त्यांना तर काही मूल्यच राहिलं नाही. आमदार आहेत, खासदार आहेत किंवा कसे कसे आहेत, हा ठीक आहे, येतात आणि जातात एवढाच. तर आता या संदर्भात अधिक काय बोलायचं नाही. तर तो संपूर्ण लोकांच्या हिताची काळजी घेऊन ह्या मंत्रालयामध्ये कामासाठी येणारे जे लोक असतात त्यांना पुरेशा सुविधा द्या, तिथं कॅन्टीन द्या, त्यांची राहण्याची व्यवस्था करा तिथं, आणि त्यांचे कामं लवकरात लवकर कसे होतील ते करण्यासाठी प्रयत्न करा. आता तुम्ही जर त्यांनी एक दुसऱ्याने काय का प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडेच काम का द्या, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दरबार भरवा, जिल्हाधिकारी वगैरे काय नको, त्या त्या गावचा आमदार घ्या, त्या त्या आणि एक समिती नेमा त्या आमदाराच्या खाती लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी. तर अशा पद्धतीचं काहीतरी नियोजन करायचं. आणि आपल्याकडे एक पद्धत महत्त्वाची अशी आहे की कोणी काय करावं त्याचा निर्णय हे वरिष्ठ घेतात, वरिष्ठ, पण त्यांना त्यांच्या समस्या माहीत नसतात, म्हणून असा प्रकार तो झालेला आहे. तर आमचं ATM new world channel आहे, याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा. धन्यवाद.
ATM new world या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा.